डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर व छत्रपती शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय लासूर स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या सात दिवसीय विशेष शिबिराचे आयोजन दायगाव तालुका गंगापूर येथे बारा तारखेला करण्यात आले आहे. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. या शिबिराचे उद्घाटक म्हणून गंगापूर तालुका कृषी अधिकारी माननीय श्री बापूराव जायभाजे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष माननीय श्री शेषराव जाधव हे होते. राष्ट्रीय सेवा योजने म्हणजेच विद्यार्थ्यांना समाजसेवेचे महत्त्व समजावे व गावकऱ्यांनीही यातून काही प्रबोधन व्हावे यासाठी हे शिबिर घेतले. या शिबिरामधून ग्राम स्वच्छता, गाव वृक्षारोपण, पाणी अडवा पाणी जिरवा, बालविवाह प्रतिबंध, आरोग्यविषयक जनजागृती, श्रमदान व वैचारिक सत्र आदी वेगवेगळे उपक्रम या सात दिवसात घेतले जाणार. या शिबिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर लासूर स्टेशनचे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच सौ मीनाताई पांडव, प्राचार्य डॉक्टर एस डी नाईकवाडे, ग्रामसेवक डी एन मुकणे, सोपान बोरकर, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कोकरे, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य अशोक सौदागर, कल्याण पवार, आबासाहेब मोडके, राधाकृष्ण गुजर, पत्रकार अनिरुद्ध भारद्वाज, निवृत्त देवकाते, अविनाश कोकरे, फकीरचंद बोरकर, सौ तारा कोकरे, उपप्राचार्य विलास अहिरे, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर डॉक्टर कदम, डॉक्टर शिवप्रसाद खोडके, प्राचार्य डॉक्टर मधुकर साठे आदींची उपस्थिती होती. Aniruddha Bhardwaj, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
आणि त्याप्रती देशभक्ती व्हावी. अ, याच्यामध्ये प्रामुख्याने जे आपण हे शिबिर अ, चालू केलं आहे आजचं आहे, याचा मूळ संकल्प आणि उपक्रम आहे की स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, पर्यावरण जागृती, शोषखड्डे आणि मतदान जागृती. अ, खूपच असे चांगला हा संकल्प केलेला आहे, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण. विद्यार्थी मित्रांनो, आपण अ, ऐकलं असेल की ग्लोबल वॉर्मिंग, आपण जे वैश्विक तापमान वाढ म्हणतो, ह्याला जे आपले कारणीभूत आहे हे जे आपले वृक्षतोड होत आहे आणि वृक्षतोड झाल्यामुळे अ, हे जे आपले वातावरण बदल झाले आहे आणि आज आपण म्हणतो की दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली.